कुंदेवाडी येथील पाहुणचारानंतर समस्त वारकरी व ग्रामस्थांनी दातली येथील रिंगण सोहळ्यासाठी गर्दी केली. या रिंगण सोहळ्यात प्रारंभी मानाचे दोन अश्व धावल्यानंतर झेंडेकरी, टाळकरी, पाखवाजकरी, पांडुरंगाच्या भेटीच्या ओढीने वाऱ्याच्या वेगाने धावणारे वारकरी अशा भक्तिमय वातावरणात निवृत्तीनाथांच्या पालखीचा रिंगण सोहळा पार पडला. या रिंगण सोहळ्याचे काही क्षण आपल्या कॅमेऱ्यात बंदिस्त केले एस एनच्या टीमने खास प्रेक्षकांसाठी. संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्यात गेल्या तीन वर्षापासून तालुक्यातील दातली येथे वारी सोहळ्याचे पहिले गोल रिंगण आयोजित करण्यात आले होते. मुसळगाव खंबाळे रस्त्यावरील दातली चौफुलीवर दुपारी चार वाजता गोल रिंगण पार पडले. रिंगण सोहळ्यात हजारो वारकऱ्यांसह भाविकांनी माऊली माऊली नामघोषात टाळ मृदुंगाच्या निनादात दमदार ठेका धरत उत्साहपूर्ण व भक्तिमय वातावरणात संपन्न झालेला हा सोहळा सर्वांनी आपल्या डोळ्यात साठवला. गोल रिंगणाचा पाठशिवणीचा खेळ हजारोंच्या संख्येने जमलेल्या समुदायाने आपल्या नयनात साठवला. भान हरपून खेळ खेळतो दंगतो भक्तीत वैष्णवांचा मेळा, भक्तीने भरलेला रिंगण सोहळा याची देही याची डोळा या सोहळ्याचा प्रत्यक्ष अनुभूती वारकऱ्यांसोबत हजारो भाविकांनी घेतला. आपणही एस एन न्यूजच्या माध्यमातून काही क्षणचित्रांद्वारे या सोहळ्याचा आनंद घेऊया घर बसल्या.